राहुरी तालुक्यातील सात्रळ सोनगाव येथे पत्रकार अनिल वाघचौरे यांच्यावर बिबट्याने हल्ला केल्यानंतर वनविभागाने तात्काळ पिंजरा लावला. झाले असे की रविवारी पत्रकार अनिल वाघचौरे यांना त्यांच्या मित्राचा फोन आला की आईला शेतात सोडा म्हणून. पत्रकार वाघचौरे हे मोटारसायकलवरून त्यांना वावरात सोडून परत येत असताना साबळे पडघलमल वस्तीजवळ बिबट्या अचानक शेतातून बाहेर आला व वाघचौरे यांच्या गाडीवर हल्ला केला. या झटापटीत बिबट्याने पंजा मारला. सुदैवाने पत्रकार वाघचौरे यांचा कुडता बिबट्याच्या नख्यात अडकला व ते खाली पडले. सुदैवाने शेजारील वस्तीवरील लोकांनी हा प्रसंग पाहिला व 4-5 जण त्यांच्याकडे धावत गेले. माणसे पाहून बिबट्याने धूम ठोकली व पुढील अनर्थ टळला. पत्रकार वाघचौरे यांना ताबडतोब सोनगाव पेठेतील डॉक्टरांकडे घेऊन गेले. ते खूप घाबरलेले होते, त्यामुळे त्यांचा ब्लड प्रेशर वाढला होता. बातमी कळताच त्यांचा मित्रपरिवार मोठ्या संख्येने दवाखान्यात जमा झाला. या घटनेतून आपला मित्र बालंबाल बचावला हे पाहून सर्वजण सुखावले होते. वन विभागाचे वनरक्षक श्री पठाण यांना फोन करून सदर घटनेची माहिती दिली. माहिती मिळताच परिस्थितीचे गांभीर्य लक्षात घेऊन त्यांनी राहुरी वन विभागाचे वनपरिक्षेत्र अधिकारी श्री सुनील साळुंखे, वनपाल शेंडगे यांना माहिती दिली. श्री साळुंखे यांनी तातडीने शेंडगे, पठाण आणि टीमला घटनास्थळी पाठवले व तात्काळ पिंजरा लावण्यात आला. परिस्थितीचे गांभीर्य ओळखून तात्काळ पिंजरा लावण्याबद्दल परिवारातील नागरिकांनी समाधान व्यक्त केले व वन विभागाचे आभार व अभिनंदन केले.